मुळामध्ये ना ही दोन माध्यमं जर बघितली तर मला असं वाटतं चित्रपट हे जास्त दिग्दर्शकाचं माध्यम आहे आणि नाटक हे जास्त अभिनेत्याचं माध्यम आहे, कारण आज आत्ता ताबडतोब आहे ना ते.
हं.
संपूर्णपणे लोकशाही मार्गावर विश्वास आहे की आपण एकत्र करत जाऊ, पण तरीसुद्धा हे सगळं जरी झालं तरी ह्याचा परिणाम काय होईल हे दिग्दर्शकाच्या डोक्यात असतंच.
हं. हं.
आणि ते म्हणाले, अरे विजय, डॉक्टर लागू जे काम करतात ते सहकलाकाराचं कसं ऐकावं याचा वस्तुपाठ आहे, म्हणून प्रत्येक अभिनेत्याने हे नाटक बघायला पाहिजे.
हं.
कारण जोपर्यंत मी ऐकत नाही तोपर्यंत मी उत्तर कसं देणार?
बरोबर.
मला मी ऐकत नाही म्हणजे मला ते समजत नाही. मी अशोक सराफांबरोबर नाटक केलं, ते कधीही प्रयोगाच्या दरम्यान स्वतःचं काहीच करत नाहीत. जर सुचलं तर प्रयोग संपल्यावर सहकलाकाराला सांगून करतात.
ओह!
म्हणजे उत्स्फूर्तता आहे पण ती वापरायची कशी याची समज आहे.
हं. नमस्कार, मी रसिका शिंदे, mumbai tarun bharatमध्ये तुमचं स्वागत. आत्तापर्यंत अनेक अजरामर नाटकं ज्या दिग्दर्शकांनी दिली ते विजय केंकरे सर आप- आज आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा एक नवं कोरं आणि कमाल असं सायकोलॉजिकल सस्पेन्स थ्रिलर नाटक आपल्या भेटीला घेऊन येत आहेत. सर, master mind हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर एक नवं कोरं नाटक घेऊन येत आहे. तर अ, आधी या नाटकाबद्दल आम्हाला काय सांगाल? एका कथेवरून हे प्रेरित आहे, if I am not wrong.
नाही, नाटकावरूनच आहे, कथा नाही. पण मला व्यक्तिशः थ्रिलर बघायला आवडतं, त्यामुळे ते करायला आवडतं. त्यामुळे हे थ्रिलर आहे आणि तुम्ही बरोबर शब्द वापरलात, ते psychological thriller आहे. कारण हे नाटक हू डन it म्हणजे खून कोणी केला या प्रकारचं नाही आहे, तर ते समोर घडणाऱ्या गोष्टीतली गुंतागुंत.
हं.
आणि मला असं वाटतं अशा प्रकारची नाटकं करायला मजा येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रेक्षकसुद्धा विचार करत जातो, काय असेल, काय होणार आहे, कोण आहेत, काय आहे. दुसरं, या नाटकात मला आवडलेली गोष्ट म्हणजे दोन पात्रांची थ्रिलर्स फार कमी असतात.
हं. हं.
हे दोन पात्रांचं आहे आणि या दोन पात्रांच्या थ्रिलरमधून बाजूची गोष्ट उभी करायची आहे. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी ते इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग होतं, म्हणून ते करावंसं वाटलं.
अस्साद आणि अदितीची निवड कशी झाली?
ते मुळामध्ये कसं झालं की ती दोन माणसं, आता ती जी कॅरेक्टर्स ते करतात, मुळामध्ये ना ते कन्व्हिन्सिंग वाटले पाहिजेत सुरुवातीपासून.
हं.
म्हणजे कुठल्या अर्थाने की समजा मी एक सस्पेन्स थ्रिलर करतो आणि माझ्या समोर आलेला माणूस पहिल्या क्षणापासून गुन्हेगार वाटतोय, तर त्याच्यात मजा नाही.
हं. हं.
तर या दोघांमध्ये त्याचं बरोबर मिश्रण आहे की ते मला पाहिजे त्यावेळेस साधे वाटू शकतात, पाहिजे त्यावेळेस शातीर वाटू शकतात. हे त्यातलं हे त्यातलं मुख्य कारण आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर हे साप मुंगूस आहे ना नाटक त्या अर्थाने, तर ते पेलवणारे लोक पण पाहिजेत. तसे ते दोघं मला वाटले म्हणून त्यांची निवड केली. आणि दोघंही चांगले ॲक्टर्स आहेतच. मी astad बरोबर याच्या आधी काम केलं होतं, पण आदिती बरोबर पहिल्यांदा काम केलं, तर ते मजा आली.
बरं, अ, लेखक म्हणून जेव्हा अ, एखादी कथा लिहित असता किंवा त्यावर विचार करत असता, तर ती करत असताना एक कंटिन्यू तो विचार असतो की आता हा प्लॉट असा जातोय, असा जातोय. पण मग त्याच्यातून जर काही अ, डिस्ट्रॅक्शन आलं किंवा काही आलं, तर पुन्हा एक लेखक म्हणून त्याची ती लिंक कशी बसते?
एकतर मुळामध्ये आता हे नाटक प्रकाश बोर्डवेकर नावाच्या माणसाने लिहून सुरेश जयरामनी त्याची रंगावृत्ती केली.
हं.
आता रंगावृत्ती म्हणजे जो लेखक मुळात असतो त्याची त्या नाटकाच्या संरचनेवरती पकड हवी, ती सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे.
हं.
आता ह्या नाटकाच्या बाबतीत बोलायचं तर ते घटनाक्रम एक दोन तीन चार पाच असा होत नाही, तो एक चार दोन पाच सात असा होतो, ज्याला आपण इंग्रजीत नॉन लिनियर म्हणतो त्या प्रकारचं.
हं. हं.
त्यामुळे हे नाटक लिहित असताना जर नाटककार अडकला थोडा वेळ तर त्याला अगदी पहिल्यापासून त्याचा विचार करावा लागतो. त्यामुळे ह्या प्रकारचं नाटक लिहिणं हे जास्त अवघड आहे. आणि मला वाटतं जर सुरेश जयरामांचे एकंदर करिअर बघितली तर सुरेश या प्रकारची नाटकं लिहिण्यात माहीर आहे. म्हणजे जशी पकड तेंडुलकरांची होती, कानेटकरांची होती, ते मतकरींची होती, तशी सुरेशची या प्रकारच्या नाटकांवर ती पकड आहे.
हं.
त्यामुळे खरं हा मुद्दा आहे, हा खरं नाटककाराला विचारायला पाहिजे, कारण हा तुमचा माइंड ब्लॉकचाही मुद्दा आहे ना, की बाबा मी अडकलोच तर मी इथून पुढे कसा जाऊ, काय, तर ते खरं तर लेखकाला विचारलं पाहिजे.
हं.
कारण कधी कधी लेखक म्हणतात आम्ही एकटाकी लिहून काढतो, पण मला असं वाटतं ह्या प्रकारचं नाटक एकटाकी लिहिणं अवघड आहे. त्याला ते बसून पुढे मागे सगळ्या गोष्टी त्याची ती वीण घट्ट करण्यासाठी पुढे मागे, त्यामुळे ह्याची प्रोसेस म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं की बऱ्याचशा लोकांनी ना सुरू करून सोडूनही दिली असतील अशा प्रकारची नाटकं लिहिणं, कारण तुम्ही थ्रिलरमध्ये तुम्हाला मोकळं सोडून चालत नाही काही, ते सगळे धागे मिळणार.
हं. हं.
त्यामुळे ह्यातला नाटककार फार महत्त्वाचा आहे. म्हणजे सुरेश जयरामची रंगवृत्ती फार महत्त्वाची आहे.
अ, बरं, बऱ्याचदा आपण असं म्हणतो की कोणताही चित्रपट असेल किंवा नाटक असेल, दिग्दर्शकाने तो त्याच्या नजरेतून पाहिलेला असतो. तो पाहिलेला असतो म्हणजे नेमकं काय?
मुळामध्ये ना ही दोन माध्यमं जर बघितली तर मला असं वाटतं चित्रपट हे जास्त दिग्दर्शकाचं माध्यम आहे आणि नाटक हे जास्त अभिनेत्याचं माध्यम आहे, कारण आज आत्ता ताबडतोब आहे ना ते.
हं.
तर आज तर हा जो फरक असतो, तर ह्याच्यामध्ये चित्रपट दिसतो म्हणजे तो सबंध एडिटिंगच्या दृष्टिकोनातून कशानंतर काय हे त्याला पक्क दिसतं. नाटकाच्या बाबतीत फरक हा पडतो की मला मी एक नाटक केलं, वाचलं, मला ते नाटक आवडलं, मला त्याचा विषय मुळात आवडला, मग ते कसं केलं पाहिजे हे मला पटलं.
हं.
त्यानंतर माझ्याकडे महिन्याभराच्या किंवा सहा आठवड्याच्या तालमी असतात.
हं.
तर त्या तालमींमध्ये मी अभिनेते, तंत्रज्ञ यांच्याशी बोलून करून मला जे दिसलेलं असतं ते अधोरेखित करायला मला नाटकाच्या प्रोसेसमध्ये वेळ जास्त असतो.
हं.
तर माझ्याबरोबर अभिनेता आणि तंत्रज्ञ खूप जास्ती वेळ असतात, हे एक. आणि ह्याच्यात मजेशीर गोष्ट अशी आहे की मला अशी सवय होती की पूर्वी मी ते सगळं कागदावर लिहून काढायचो, नाटक सुरू करायचं तेव्हा.
हं.
माझ्या असं लक्षात आलं, तसं तुम्ही केलं की त्यातली उत्स्फूर्तता कमी होते. मग मी ते करायचं, पण तिकडे तो कागद घेऊन जायचा नाही तालमीला.
अच्छा. हां.
ते सांगण्यामध्ये आमचे पंडित सत्यदेव दुबे होते, ते नेहमी असं म्हणायचे की डायरेक्टर को ये कहना चाहिए की मुझे कहाँ पता है क्या होने वाला है, मुझे सिर्फ ये लग रहा है कि ये होना चाहिए नाटक,
अच्छा.
और मैं आपको दिशा दे रहा हूँ की ये ये ऐसे होना चाहिए.
ओह!
तर खरं म्हणजे माहिती असतं, पण ते कुठे पोचायचं, पण त्या पोचेपर्यंत जो तालमींचा भाग असतो तो फार महत्त्वाचा आहे.
हं.
आणि त्याच्यासाठी माझ्या नाटक करण्याच्या पद्धतीमध्ये माझा संपूर्णपणे लोकशाही मार्गावर विश्वास आहे की आपण एकत्र करत जाऊ, पण तरीसुद्धा हे सगळं जरी झालं तरी ह्याचा परिणाम काय होईल हे दिग्दर्शकाच्या डोक्यात असतंच.
हं. हं.
ते तुम्ही नसून त्याच्या चालणारच नाही.
हं.
फक्त तिथे कसं पोचायचं याचे मार्ग बदलतात नाटकाप्रमाणे.
बरं, आत्तापर्यंत अनेक मोठमोठ्या कलाकारांसोबत कामं केली आहेत, तुमच्यामुळे ती पिढी घडली आहे. तर अ, नाही, तुम्ही नाही म्हणून चालणार नाही, ती पिढी घडली आहे. तर तुमचा अ, आवडता असं नाही म्हणू शकणार, पण अ, अशा कोणत्या कलाकारांची काही खास अ, किस्सा किंवा असं काही आठवतं का?
असं खूप आहे खरं तर, म्हणजे असे असंख्य आहे. तर किस्सा म्हणण्यापेक्षा ना मी काही मोठ्या लोकांबरोबर जे काम केलं त्याच्यातले मला काम करायला खूप मजा आली अशी बरीच माणसं होती. त्यात डॉक्टर लागू, विक्रम गोखले, dilip prabhavalkar ही मंडळी फार, ashok saraf, ही सगळी मंडळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मला फार हे. पण मला किस्सा म्हणून नाही तर हे नट म्हणून तर उत्तम असतातच, पण माझं नकळत सारे घडले नाटक बघायला dilip prabhavalkar गेले. या किस्स्यावरून तुमच्या लक्षात येईल की का मी हे म्हणतो. आणि ते नाटक बघून आले आणि मला फोन केला, विजय मी तुझं नाटक पाहिलं. म्हणाले मला आत जाताना माहीत होतं की विक्रम काय करणार, इतकी वर्ष विक्रमला बघतोय, तो कुठे थांबणार, काय करणार, काय त्याचा एकंदर गेटअप वरून तो काय करणार किस्सा.
हं.
पण तरी सुद्धा त्यांनी मला अडीच तास गंडवलं. म्हणजे ते नटाची भूमिका नट म्हणून जगतात, प्रेक्षकाची भूमिका ते बरोबर प्रेक्षक म्हणून ते सरेंडर होतात. म्हणजे आपल्या लक्षात येतं की जसं प्रेक्षक म्हणून तो dilip prabhavalkar समोरच्या कलाकृतीला सरेंडर झाले, तसेच ते स्वतः काम करताना दिग्दर्शक आणि सहकलाकारांना काय म्हणू सरेंडर होऊन काम करतात. आणि दुसरी त्यांचीच कॉमेंट, माझे मित्र नाटक बघितलं आणि ते म्हणाले, अरे विजय, डॉक्टर लागू जे काम करतात ते सहकलाकाराचं कसं ऐकावं याचा वस्तुपाठ आहे, म्हणून प्रत्येक अभिनेत्याने हे नाटक बघायला पाहिजे.
हं.
कारण जोपर्यंत मी ऐकत नाही तोपर्यंत मी उत्तर कसं देणार?
बरोबर.
मला मी ऐकत नाही म्हणजे मला ते समजत नाही.
हं.
तर ह्या प्रकारे इतक्या मोठ्या लोकांबरोबर काम करून मीच त्यांच्याकडून जास्त शिकलो. गोखलेंना म्हणजे विराम कसा वापरावा हे त्यांच्यासारखं म्हणजे जवळजवळ कुणालाच जमलं नाही, इतकं सुंदर पद्धतीने ते विराम. त्याच्यानंतर नाटकाची शिस्त, त्याच्यातला विशेषतः विनोद कसा पोचवायचा, म्हणजे आपल्याकडे आपण उत्स्फूर्ततेचा अर्थ चुकीचा घेतो.
हं. हं.
मी अशोक सराफांबरोबर नाटक केलं, ते कधीही प्रयोगाच्या दरम्यान स्वतःचं काहीच करत नाहीत. जर सुचलं तर प्रयोग संपल्यावर सहकलाकाराला सांगून करतात.
ओ.
म्हणजे उस उत्स्फूर्तता आहे, पण ती वापरायची कशी याची समज आहे.
हं.
असे खूप उदाहरण आहेत. म्हणजे मी भक्ती बर्वेंबरोबर काम केलं, रीमा, म्हणजे कित्येक, म्हणजे अशी खूप उदाहरणं.
त्या आठवणीत रमता.
हो हो, अर्थातच. आणि मग आता ही अदिती आहे आणि मला मी त्या काही सुदैवी लोकांपैकी आहे की मी ललित कला केंद्रामध्ये अगदी फर्स्ट इयरला आली असताना मुक्ता बर्वेचं नाटक बसवून तिचं तिथलं काम बघितलंय मी. आणि ते सुद्धा मीडिया म्हणजे यावर ग्रीक ट्रॅजेडी बसवली होती ती त्या वयातली मुलगी, किंवा तिचं सखाराम बाइंडरमधली चंपा तेव्हा केली होती आणि हॅमलेटमधली ऑफिलिया.
हं. हो.
तर ही फार मजेशीर आणि व्हायब्रंट गोष्ट आहे खरं, पण मजा येते हे बघायला, करायला खूप मजा येते.
बरं, नऊ तारखेला नाटक येत आहे, शुभारंभाचा प्रयोग आहे, काय सांगाल प्रेक्षकांना जाता जाता?
काही नाही, नऊ तारखेला गडकरी रंगायतनला मास्टर माइंडचा पहिला प्रयोग आहे. मोठ्या संख्येने बघायला या, कारण नावातच गंमत आहे. master mind नक्की कोण आहे, किंवा कुठच्याही बाबतीत master mind नक्की कोण असतो हे बघण्याची किंवा ते समजून घेण्याची उत्सुकता आपल्याला असते. त्यासाठी तुम्ही तुमचं master mind कसं वापरता ते बघायला या, मोठ्या संख्येने गर्दी करा. इतकं सांगतो की तुम्ही निराश नाही होणार.
तर नक्कीच नऊ तारखेला शुभारंभाचा प्रयोग होतोय. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जेव्हा केव्हा प्रयोग लागेल तो तुम्ही पाहाच, पण शुभारंभाच्या प्रयोगाला देखील नक्कीच आवर्जून हजर राहा. तुम्हाला हे नाटक कसं वाटलं याची प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.